ओ बाबानू, यंदा दिवाळीत लेकांकडे नाही का गेलो मुंबईला?
अरे काय सांगू बाबा तुला, अरे दोन लेक आहेत माझे, त्यांना शिकवलं, लहानाचं मोठं केलंय, कमवायला म्हणून मुंबईच गेले, मग लग्ना लावून दिली. अरे लग्नाच्या आधी एकत्र राहणार, एकत्र व्यवहार करणार माझं दोन लेक आज बायकांचं पटत नाही म्हणून एकल्या खोल्या घेऊन राहायला लागले. परवा मागे त्यांची आईच गेली तेव्हा फोन केलेला, अरे आता तरी पोरांनो गावाला या ना रे. तेव्हा मोठ्या लेकान बारक्या लेकाला सांगितला, मला कामाच्या मुळे टाइम नाही आहे, आईच्या वेळी तू जा, नंतर मग बाबाच्या वेळी मी जाता. अरे पोटचं पोटचं जन्म दिली तर पोर असं बोलतात, मग जगून तरी काय फायदा रे. बाबू आता हे असंच चालायचं. आई वडिलांनी पोरांना जन्म द्यायचं, कष्ट करून लहानाचं मोठं करायचं, आणि वायच कुठं पंख फुटलंय की आयशी बापसाला तिथं टाकून पोरांनी भुरकन उडून जायचं. आता हे असंच चालायचं की आयशी बापसाला तिथं टाकून पोरांनी भुरकन उडून जायचं. आता हे असंच चालायचं, आता हे असंच चालायचं, आता हे असंच चालायचं.